नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या घर सोडून निघून गेलेली असते. त्यानंतर आपल्याला आता मालिनी आई नंदिनीला म्हणते की तू सुद्धा असं घर सोडून निघून गेली असतीस का? तिला क्लासला सुट्टी आहे, तिने फोन बंद करून ठेवलाय आणि नवऱ्यालाही सांगितलं नाही की ती कुठे चालली. तर आता नंदिनी जीवाकडे बघतच म्हणते की मी माझ्या नवऱ्याला सर्व काही सांगूनच जाणार आहे आणि माझ्या जाण्यामागचं कारण माझ्या नवऱ्याला माहीतच असायला हवं. तर आता जीवा मात्र नंदिनीकडे बघतच राहतो. त्यानंतर आता जीवा हा पार्थला भेटतो आणि सांगतो की अरे तू चिडलायस का काव्यावर? त्यावर पार्थ आता म्हणतो की मी कधीही काव्यावर चिडू शकत नाही, कारण ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला फिलिंग्स असतात ना त्यांच्याबद्दल आपल्याला कधीही राग येत नाही आणि मी आता हळूहळू काव्यावर प्रेम करायला लागलोय. तर आता पार्थचं हे बोलणं ऐकल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता काव्याचा फोन आईना आलेला असतो आणि त्यावर मालिनी आई म्हणते की अगं कुठे आहेस तू, असं घरात कोणालाही न सांगता कुठे निघून गेलीस आहे तू? त्यावर काव्या म्हणते की मी माझ्या आईच्या घरी आली आहे. तर आता मालिनी आई चिडूनच म्हणते की जर तू आम्हाला सांगून गेली असती तर काय आम्ही तुला जाऊ दिलं नसतं का गं? मग आता काय विचार केलायस तू, इथे तिथेच कायमचं राहायचंय तुला की घरी परत यायचं पण आहे? तर दुसरीकडे आता नंदिनीलाही संशय आलेला आहे की काव्य अशी का वागत आहे आणि जीवा देखील वेगळं वागत आहे. त्यामुळे नंदिनीला आता हळूहळू थोडा थोडा संशय यायला लागलाय.